मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देण्यासाठी Manoj Jarange पाटील यांचे आंदोलन सुरू आहे. मराठा समाजामध्ये ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि त्यांच्या सख्या नातेवाईकांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी जरांगे पाटील करत आहे. त्या मागण्या मान्य होणार आहे. याबाबत जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी चालू झालेले आंदोलन संपण्याची चिन्ह दिसत आहेत. मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देण्यासाठी Manoj Jarange पाटील गेल्या 4-5 महिन्यापासून आंदोलन सुरू ठेवले आहे. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या सर्वांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याची मागणी Manoj Jarange पाटील करत आहे. राज्य सरकारकडून ही मागणी मान्य करण्यात आलेली आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. राज्य सरकारचे शिष्टमंडळ जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना ड्राफ्ट दाखवणार आहे. त्यानंतर अधिसूचना काढली जाणार आहे. Manoj Jarange पाटील यांच्या जवळपास सर्व मागण्या पूर्ण झालेल्या दिसत आहे. मुंबई आंदोलनापूर्वीच अधिसूचना निघून मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या जातील अशी माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या समर्थनासाठी या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.